जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे
मातरम.
अरे वेडा झाला, अरे वेडा झाला,
जितेंद्र आव्हाड वेडा झाला.
अरे वेडा झाला, अरे वेडा झाला,
जितेंद्र आव्हाड वेडा झाला.
जय श्रीराम.
हे मागे रे.
काल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड,
वेडा झाला, वेडा झाला.
आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड तर
श्रीरामाबद्दल आक्षेप बोलणारे जितेंद्र
या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते एकवटलेत आणि या मनोरुग्णालयामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी एक खाट राखीव.
काय? जितेंद्र आव्हाड वेडा झाला.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे
मातरम, मातरम.
या या.
जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय
जय श्रीराम, वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला.
जितेंद्र आव्हाड वेडा झाला.
जितेंद्र आव्हाड वेडा झाला.
सॉरी.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या आव्हाडचं करायचं काय?
जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, अरे या आव्हाडचं करायचं, रामाबद्दल आक्षेप बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा अरे या आव्हाडचं करायचं काय?
निषेध असो. खाली डोकं वर पाय.
सनातन धर्माच्या विरोध बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडचा
निषेध असो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे दाखल करा, दाखल करा.
मेंटल हॉस्पिटल मध्ये याला दाखल करा.
अरे दाखल करा, दाखल करा.
मेंटल हॉस्पिटल मध्ये याला दाखल करा.
अरे दाखल करा, दाखल करा.
जितेंद्र आव्हाडला
दाखल करा.
दाखल करा, दाखल करा.
जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटल मध्ये दाखल करा.
जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटल मध्ये ऍडमिट करा.
जितेंद्र आव्हाडला मेंटल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट
करायलाच हवा.
जय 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 श्रीराम.
जय श्रीराम.
जय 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 श्रीराम.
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 जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
भारत माता की भारत माता की वंदे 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 भारत माता की भारत माता की जय श्रीराम.
जय. जय. मातरम. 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 जय. जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे या आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जितेंद्र आव्हाड यांचा
निषेध असो.
जितेंद्र आव्हाड यांचा जितेंद्र आव्हाड यांचा जितेंद्र आव्हाड यांचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
चष्मा हटा.
जय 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 श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
भारत माता की भारत माता की <coughs>
जय. जय. अरे या वेड्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा.
ऍडमिट करा, ऍडमिट करा.
ऍडमिट करा, ऍडमिट करा.
या वेड्याला ऍडमिट करा.
या वेड्याला ऍडमिट करा.
ऍडमिट करा.
या वेड्याला ऍडमिट करा.
जितेंद्र आव्हाडला ऍडमिट करा.
गुप्ताजी चलो फास्ट.
अरे जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
भारत माता की जय. भारत माता की जय.
ये भाई थांबा रे इथे. ये मागे.
सीएसओ वरती देऊया.
आपण या साईडला आपण समोर जाऊ.
चालेल, तुम्ही समोर या. नितीन जाते का फीड?
नाही, क्रॉस
आले आले.
अरे यार मागे या ना,
एकदम मागे या सर्व.
दादा ये ना मागे.
जितेंद्र आव्हाड यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर आपण जर बघितलं तर कालही त्यांच्या घरासमोर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तमाम कार्यकर्ते गेले होते आणि आता आपण पाहू शकतो सकल हिंदू समाजाचे तमाम पदाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आपण बघू शकतो
आज आम्ही एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणलेला आहे. हा वेडा झालाय. हा सनातन देवी देवतांबद्दल व प्रभू श्रीरामांबद्दल दरवेळी आक्षेप भाषण बोलत असतो.
या ठिकाणी सकल हिंदू समाज आक्रमक झालेला आहे.
कधी बोलतो प्रभू श्रीराम नॉनव्हेज खायचे, कधी देवी देवतांवर विटंबना करतो. म्हणून आम्हाला असं वाटतं का हा मानसिक रोगी झालेला आहे. याला सनातन व हिंदू धर्माची खूप खूप म्हणजे खूपच अडचण आहे. तो दरवेळी काय ना काय विरोधात बोलायचं. म्हणून आमच्या सर्वांचं असं मत आहे का हा प्रतिकात्मक आणलाय तुम्ही, त्याला लवकरात लवकर शिर्डीवरून आल्यानंतर, नाशिकवरून आल्यानंतर त्याला तुम्ही आपला स्टाफ घेऊन जर ऍडमिट करा. कारण की सनातन धर्म आणि हिंदू धर्म आणि यापुढे जर आमच्या धर्माबद्दल यांनी परत असं काय बोललं तर हा हिंदू धर्म आणि सनातन धर्मातली लोक व प्रभू श्रीरामला मानणारे लोक हे सहन करून घेणार नाही. यासाठी एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणलेला आहे. त्याचं तोंड असा दिसतो, ते तुम्ही बघून घ्या. म्हणजे तुम्हाला त्याला ऍडमिट करायला व पकडायला ओळखता येईल आणि काय त्रास पण होणार नाही. यासाठी ऍडमिट फॉर्म पण आम्ही तुम्हाला आज देतोय. एक विनंती आहे, लवकरच स्टाफ घेऊन जाऊन तुम्ही त्यांना ते ऍडमिट करून घ्या.
जय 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 श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम. चला भाई, इथे उभे राहा. माईक माईक पुढे जाऊ दे. इथे माईक पुढे जाऊ दे.
अरे जाना
इथेच थांब, इथेच थांब.
हे नको पुढे जाऊ.
फक्त माईक
असं घे ना, मी असं
एक मिनिट, एक मिनिट, जाऊ दे वरती, बूम जाऊ दे पुढे.
हॅलो हॅलो, हे फोन करतो. खाली घ्या, खूप वरती जातात.
तुम्ही अकेले नाही गेम, सर्व पीछे आला.
चालू कर, विजय भाई. नाही, मी नाही गेला.
वरती घे, बुम वरती घे. एक मिनिट,
रोल रोल रोल.
आंदोलन केलंय, काय नेमकं आंदोलन होतं आणि
जितेंद्र आव्हाडांनी केलेल्या वक्तव्याबद्दल माफी मागितलेली आहे, तरी देखील आपण आज आंदोलन केलेलं आहे. कशा प्रकारचं आंदोलन?
सकल हिंदू समाज व हिंदू या नात्याने आज आम्ही एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणला आहे. जितेंद्र आव्हाड यांची सवय झालेली आहे दरवेळी हिंदू देवी देवतांबद्दल बोलायची. तर आम्हाला असं वाटतं का ते ज्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात त्यांना तेही कळत नाही का तिकडेही हिंदू मतदार आहेत, पण हिंदू देवी देवतांची ते क्यू करतात व वेगवेगळे असे आक्षेपार्ह भाषण ते करत असतात. यासाठी आमचं असं प्रामाणिक मत एक हिंदू म्हणून व सकल हिंदू समाज म्हणून की आमच्या देवी देवतांबद्दल बोलणाऱ्या जितेंद्र आव्हाडला ठाणे मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलं पाहिजे, कारण की विनाकारण हिंदू देवी देवतांबद्दल त्यांनी स्टेटमेंट देणं असं आमचं मत आहे का त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. आज एक प्रतिकात्मक जितेंद्र आव्हाड आणलेला आहे आणि आम्ही सुप्रिटेंडंटला केस पेपर पण दिले का लवकरात लवकर ते शिर्डीवरनं आल्यावर त्यांना लवकरात लवकर ॲडमिट करून घ्यावं, जेणेकरून ते हिंदू देवी देवतांबद्दल बोलणार नाही याच्या पुढे.
हिंदी हिंदी
मॅडम जरा एक
रोल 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 रोल.
जितेंद्र आव्हाडांचा.
हाँ विजय जी, क्या बताएंगे आज इस तरह से आंदोलन किया जा रहा है?
जितेंद्र आव्हाड जो एनसीपी के विधायक है, वो हर वक्त हिंदू देवी देवताओं के बद्दल कुछ ना कुछ अक्षर पे बोलते हैं. उन्होंने प्रभु श्री राम के लिए भी अक्षर पे शब्द वापरे. आज उसके विरोध में सकल हिंदू समाज और हिंदू ये होने के नाते हम लोग ने एक प्रतीकात्मक जितेंद्र आव्हाड बना के लाया है मेंटल हॉस्पिटल में और सुप्रिटेंडेंट से ऐसी मांग की है कि उनको जल्दी से जल्दी एडमिट किया जाए, क्योंकि हर वक्त जितेंद्र आव्हाड ये सिर्फ और सिर्फ हमारे हिंदू देवी देवताओं के बारे में बोलते हैं और हमें ऐसा लगता है कि उनका मानसिक संतुलन बिगड़ गया है, इसलिए उनको जल्द से जल्द एडमिट कर लेना चाहिए.
चला, thank you.
Thank you.
ए वायर सोड, वायर सोड, वायर सोड.